नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सांगणारा संक्रांतीचा सण, मकर संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे. आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खणाची पूजा कशी करायची, ज्यालाच काही ठिकाणी सुगडसुद्धा म्हटलं जातं, तर मकर संक्रांत कशी साजरी करायची, सुगडांची खणाची पूजा कशी करायची, या दिवशी विडे कसे करायचे, ते विडे कुठे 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 अर्पण करायचे आणि हा सण कसा साजरा करायचा, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, यावर्षी मकर संक्रांत आहे 15 जानेवारीला. 15 जानेवारी 2024ला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा सण 3 दिवस साजरा केला जातो. बघा, पहिल्या दिवशी असते भोगी, जी आहे 14 तारखेला. दुसऱ्या दिवशी असते <coughs> संक्रांत, जी आहे 15 तारखेला आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. असा 3 दिवस हा सण साजरा केला जातो. आता भोगी कशी साजरी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तो नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर बघा मैत्रिणींनो, 15 जानेवारी 2024 सोमवारी आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा पुण्यकाल आहे 15 जानेवारीला सकाळी 7:15 ते संध्याकाळी 6:21 म्हणजे <coughs> या काळामध्ये आपण देवीला वाण देऊ शकतो, सुगड पूजा करू शकतो. आता या दिवशी आपल्याला सुगड पूजा करायची असते, ज्यालाच खणसुद्धा म्हटलं जातं. काही ठिकाणी खण म्हणतात, काही ठिकाणी सुगड म्हणतात. आमच्याकडे याला खण म्हटलं जातं. तर आपल्याला या खणाची संक्रांतीच्या दिवशी पूजा करायची असते. आता बघा, आता हे जे खण असतात, हे खण सुगड ज्याला म्हणतात ते काही ठिकाणी लाल मिळतात तर काही ठिकाणी काळ्या मातीचे सुद्धा असतात. बघा, हे खण असतात, हे खण भोगीच्या दिवशीच आपल्याला घरी आणायचे असतात. काही ठिकाणी बघा, आता हे खण संक्रांतीच्या दिवशी सुद्धा आणतात. जसं तुमच्याकडे असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, पण शक्यतो हे आदल्या दिवशी भोगीच्या दिवशीच घरी आणायचे असतात. आणि आणताना लक्षात ठेवा, ते बघून आणायचे, तुटलेले फुटलेले नसू नये, ते व्यवस्थित बघून आणायचे. आणि आणताना 5 खण आणि 1 पंती आणायची असते मैत्रिणींनो. 5 खण आणि 1 पंती. आता एकी जणीचा 1 खण म्हणजे 5 खण आणि 1 पंती एका स्त्रीचं झालं. जर तुमच्या घरामध्ये जाऊबाई असेल, सासूबाई असतील तर तुम्हाला 3 खण आणावे लागतील, म्हणजे प्रत्येकीचे 5-5 खण, तर तुम्हाला 15 खण असे आणावे लागतील आणि 3 पंत्या आणाव्या लागतील. अशा प्रकारे आपल्याला खण आणायचे असतात.
आता बघा, या दिवशी अगदी हे जे खण असतात हे या दिवशी ना अगदी सहज कुठेही तुम्हाला ते मिळून जातात. तर बघा, आपल्याला ह्या खणाची पूजा करायची असते संक्रांतीच्या दिवशी. बघा <coughs> आता ही जी पूजा करायची आहे ही पूजा तुम्ही देवघरामध्ये तुमच्या देवाच्या समोर सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला जर तिथे जागा होत नसेल तर तुम्ही बाजूला पाट मांडून सुद्धा, चौरंगावर मांडून सुद्धा ही पूजा तुम्ही करू शकता. तर बघा, आता पूजन कसे करायचे, तर जे आपण खण आणलेले आहे ते खण आपल्याला आदल्या दिवशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला जिथे पूजा करायची आहे, जर तुम्ही देवघराच्या समोर करणार असाल तर तिथे किंवा बाजूला करणार असाल तिथे तुम्हाला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे पाट किंवा चौरंग टाकायचा, त्याच्यावर वस्त्र टाकायचं, त्याच्यावर सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्याच्या नंतर आपण बघा कुठलीही पूजा करत असताना आपण विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाचं पूजन करत असतो. आता बघा, जर तुम्ही देवघराच्या समोर करत असाल तर तुम्हाला वेगळी गणपतीची पूजा करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट पाटावर हे खण मांडू शकता. पण जर तुम्ही बाजूला करत असाल तर तुम्ही तिथे सुपारीचं पूजन करू शकता. आणि बघा, गणपतीचं पूजन करायचं, त्यानंतर आपल्याला आपण जे खण आणलेले आहेत ते खण आपल्याला त्या पाटावर ठेवायचे आहेत. पाटावर ठेवायच्या अगोदर त्या खणाला पुसून तर आपण घेतलेला आहे, तर त्याच्यावर आपल्याला खालून वरपर्यंत म्हणजे 5 हळदी कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. खालून वरपर्यंत ओढून घेतल्या, त्यानंतर त्याला 5 रंगीत धागा आपल्याला बांधायचा आहे. जर नसेल तर पांढरी रीळ घ्या, त्याला हळद कुंकू लावा आणि 5 वेढे त्या खणाच्या गोल गळ्याला आपल्याला ओढून घ्यायचे आहेत. <clears throat> 5 वेढे बांधल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आपल्याला साहित्य टाकायचं आहे. आता सर्वात अगोदर बघा, संक्रांतीला सर्वात महत्त्व असतं ते तिळगुळाला, म्हणून तीळ आणि तांदूळ एकत्र करून आपल्याला अगोदर त्यात खणामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर बघा, या दिवसामध्ये जी पिकं निघतात म्हणजे जे फळभाज्या आहेत त्या सर्व या खणामध्ये आपल्याला टाकायच्या असतात. आता त्यामध्ये काय काय असतं हे बघूया. बघा, ऊस, हरभरा, गाजर, बोरं, वटाणा, वाल, पेरू, गव्हाच्या ओंब्या, त्यानंतर ज्वारीचं कणीस, यापैकी जे साहित्य तुम्हाला मिळेल ते साहित्य आपल्याला थोडं थोडं चिरून घ्यायचं आहे किंवा बारीकसुद्धा तुम्ही चिरून घेऊ शकता. पारंपरिक पद्धतीने सांगायचं झालं तर ही सर्व साहित्य बारीक भोगीच्या दिवशी रात्रीच हे सर्व साहित्य बारीक चिरून घेतलं जातं आणि नंतर संक्रांतीच्या दिवशी त्या खणामध्ये हे भरलं जातं. अशा प्रकारे आपल्याला सुगड पूर्ण आपले जे खण आहे ते आपल्याला पूजून घ्यायचे आहेत. आणि बघा, आता हे जे खण आहे, हे जे साहित्य आहे, हे साहित्य तुम्हाला या दिवसामध्ये अगदी सहज कुठेही तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर गावाकडे तर अगदी सहज या गोष्टी सर्व काही मिळून जातात, पण जर तुम्ही शहरात राहत असाल तर काही ठिकाणी मिळतात आणि काही ठिकाणी मिळत नाहीत. पण ज्या गोष्टी तुम्हाला मिळतील त्या गोष्टी तुम्ही घ्या आणि हे खण आपल्याला पूजायचे आहेत. आणि बघा, त्याचबरोबर या दिवशी प्रत्येक स्त्री आपल्या घरी प्रत्येक स्त्रीला आपल्या घरी बोलून हळदी कुंकूसुद्धा देत असते, तिळगुळ देत असते. आणि बघा आता हे जे खण आहेत हे पूजल्याच्या नंतर यासमोर आपल्याला विडे ठेवायचे असतात. आता विडे म्हणजे काय बघा, संक्रांत ज्याप्रमाणे आपण भोग विडे करतो त्याचप्रमाणे संक्रांतीचे सुद्धा आपल्याला विडे करायचे असतात. आता याच्या समोर ही जी पूजा मांडल्याच्या नंतर याच्या समोर आपल्याला जोड पानं ठेवायची आहेत, विड्याची जोड पानं ठेवायची, त्याच्यावर हळद कुंकू लावायचं आणि खारीक, वाटी, सुपारी, हळकुंड, बदाम हे प्रत्येकी 5-5 ठेवायचे आणि 5 विडे आपल्याला ह्याच्या समोर तयार करून ठेवायचे आहेत. बघा हे झाल्याच्या नंतर ह्या सर्व पूजेला आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर स्वतःलाही आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे. बघा मैत्रिणींनो, जर कुणाचं नवीन लग्न झालेलं आहे आणि त्याला या संक्रांतीच्या सणाबद्दल काहीही माहिती नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि तुमच्यापैकी जर कुणी असं असेल तर त्यांना नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे. हे जे खण आहे त्याची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला तिथे नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही गोडाचं अन्न झालेलं असेल तयार त्याचा आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिळगुळाचाही नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर बघा ज्यावेळेस आपलं हे सर्व खणाची पूजा होऊन जाईल त्याच्यानंतर आपली त्याच्या अगोदरच आपल्याला आपल्या देवघरातील देवपूजासुद्धा करून घ्यायची आहे आणि सूर्याला अर्घ देखील सकाळीच देऊन घ्यायचा आहे, तुळशीची पूजा करायची आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या तुमच्या जवळ असलेल्या तुमच्या जवळ एखाद्याचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असो किंवा सीतारामाचं रामसीताचं जर मंदिर असेल किंवा एखाद्या देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला मंदिरामध्ये हा वौसा घेऊन हे जे वाण आहे वाण द्यायला जायचं असतं, वौसायला जायनं असं म्हणतात, तर मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जात असताना आपण जे 5 विडे ठेवलेले आहेत त्या विड्यापैकी एक विडा आपल्याला आपल्या देवघरातील कुलदेवीला रुक्मिणी माता जर असेल तर तिला एक विडा तुळशीला आपल्याला ठेवायचा आहे आणि उरलेले विडे आपल्याला स्त्रियांना त्यांच्या ओटीमध्ये आपल्याला हे अर्पण करायचे असतात आणि त्याचबरोबर तिळगुळही त्यांना आवर्जून द्यायचं असतं. आणि बघा ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये आपण ओवसायला जाणार आहोत, वाण द्यायला जाणार आहोत, त्यावेळेस आपण जे खण आहेत आपले त्या खणापैकी एक खण आहे तो उचलून आपल्याला आपल्या तुळशीमध्ये ठेवायचा असतो. एक खण आपल्याला नाही, 2 खण आपल्याला आपल्या ताटामध्ये, जे आपण मंदिरात जाणार आहोत तर ताटामध्ये आपल्याला घ्यायचे असतात आणि नेत असताना जे खण आहे ते आपल्याला झाकून रुमालाने झाकून न्यायचे असतात, ते खण उघडे ठेवायचे नसतात. आणि घरीसुद्धा आपण जेव्हा खण पूजू त्यावेळेस त्याच्यावर झाकून एखादा रुमाल किंवा पीस, ब्लाऊज पीस आपल्याला झाकून ठेवायचं असतं. असं म्हटलं जातं की खण हे उघडे ठेवू नये, तर त्यामुळे त्याच्यावर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे वाणाचं साहित्य घेतले आहे, जे भाज्या वगैरे चिरून घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या, वाणाचं साहित्य, त्यानंतर 2 खण, खणासोबत पंती घेतली आहे, त्या पंतीमध्ये आपल्याला तीळ आणि तांदूळ घ्यायचे आहेत, हळद कुंकू हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे.
<coughs> आणि एक विडा देखील आपल्याला रुक्मिणी मातेला जर नेणार असाल तर तिथे तुम्ही एक विडासुद्धा घेऊन जाऊ शकता. सीता मातेला जाणार असाल तर तिथे किंवा तुमच्या गावातील एखादी देवी आहे तिलासुद्धा एक विडा घेऊन जायचा आहे. जे आपण विडे मांडलेले आहेत त्यापैकी एक विडा. आणि त्यानंतर आपल्याला तिथे देवीची पूजा करायची आहे, विडा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मंदिरामध्ये आपल्याला ज्या स्त्रिया भेटतील त्या स्त्रियांना जेवढ्या भेटतील तेवढ्या स्त्रियांना आपल्याला हळद कुंकू लावून जे वाण घेतलेलं आहे आपण त्याने त्यांची ओटी भरायची असते. या ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला त्यांची ओटी भरायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर सुद्धा आपल्या घरामध्ये जेवढे कोणी ज्येष्ठ म्हणजे मोठे असतील त्यांना सर्वांना नमस्कार करायचा आहे आणि तिळगुळ देखील द्यायचा आहे. आणि घरी आल्याच्या नंतरही आपल्याला आपल्या आजूबाजूच्या किंवा आपल्या घरामध्ये असलेली तुळस तिलासुद्धा आपल्याला वाण द्यायचं आहे. आणि आजूबाजूला जर तुमच्या तुळशी असतील तर तिथेसुद्धा 5 तुळशीला आपल्याला या दिवशी आवर्जून वाण द्यायचं असतं. तर आणि बघा मैत्रिणींनो, ज्या मंदिरात जाणार आहेत त्यांनी या प्रकारे करायची आणि ज्यांना मंदिरामध्ये जाणं शक्य नाही त्यांनी घरीच अशा प्रकारे पूजा करायची आहे. आणि एका तरी सुवासिनीला आपल्या घरी बोलवून तिची जे वाण आहे ते ओटीमध्ये टाकून तिची ओटी भरायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती, संक्रांतीची पूजा कशी करायची, खणाची पूजा कशी करायची, कशी संक्रांत साजरी करायची हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.